नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, राष्ट्रवादी महिला प्रदेश अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या आदेशानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश महिला सरचिटणीसपदी युवा समाजसेविका जयश्रीताई पाटील यांची सांगली जिल्हा शहर अध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे सर, प्रदेश उपाध्यक्ष सुरेश अण्णा पाटील, कार्याध्यक्ष जमीर भैया बागवान, सांगली जिल्हा नियोजन समिती वीरेंद्रदादा थोरात, महिला सांगली शहर जिल्हा अध्यक्ष राधिकाताई हारगे यांच्या हस्ते पत्र देण्यात आलं. कार्यक्रमास उपस्थित सर्व पदाधिकारी, सांगली मिरज कुपवाड फ्रंटल सेलचे सर्व प्रमुख पदाधिकारी, अल्पसंख्याक अध्यक्ष, युवक अध्यक्ष, महिला अध्यक्ष, पदाधिकारी उपस्थित होते.